नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना, कर्जमाफी दोन हजार तेवीस चोवीस या पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा सरसकट जाहीर करण्यात आलेली आहे. यादीत आपले नाव तपासायचे असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि पूर्ण माहिती मिळवून घ्या. माफी योजनेच्या पात्र शेतकऱ्यांच्या नवीन याद्या जाहीर, गावानुसार याद्या पहा. कर्जमाफी योजनेच्या पात्र शेतकऱ्यांच्या नवीन याद्या जाहीर, गावानुसार याद्या पाहण्याचा केंद्राचा दुष्काळ पाहणी दौऱ्याला सुरुवात. महाराष्ट्र या जिल्ह्याचा आहे समावेश. शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदानाची चौथी यादी मंगळवारी रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. महात्मा फुले कर्जमाफी योजना नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे केली होती. लाभार्थी शेतकऱ्यांच्या नावाच्या तीन याद्या आतापर्यंत प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यामुळे चौथ्या यादीकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या पूर्वी थेट पन्नास हजार रुपये जमा करण्यात येतील अशी माहिती देण्यात आली आहे. राज्यातील पात्र लाभार्थीचा मृत्यू झाला आहे अशा पात्र लाभार्थींचे नाव या यादीत यादीत समाविष्ट करण्यात आले आहेत. तसेच पात्र शेतकऱ्यांचे एकापेक्षा अधिक कर्ज खाते होते अशा शेतकऱ्यांची नवे नावही चौथ्या यादीत आली आहे. चौथ्या यादीत नाव असणाऱ्या शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण ई के वाय सी करणे घेणे आवश्यक आहे. अन्यथा प्रोत्साह प्रोत्साहनाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करणे गरजेचं ठरणार आहे. लाभार्थ्यांनी ही यादी ज्या पोर्टलवरती पाहू शकतात, त्यासाठी जवळच्या S T C S C सेंटरवरती जाऊन ही यादी पाहता येईल. तसेच मोबाईलवरूनही ही यादी पाहता येते. तर व पोर्टलवर लॉग इन करून शेतकरी यादी स्वतःचे नाव तपासू शकता.